हॅलो एव्हरीवन, ओके प्रेझेंटेशनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. OK group यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला इलेक्ट्रिकल हा सब्जेक्ट शिकवत आहे. माझं नाव अमीर अवधूत कदम. प्रॅक्टिकल लाईव्ह सेशनमध्ये पुढचं प्रॅक्टिकल आज तुमच्यासमोर प्रदर्शित करत आहे, ज्याचं नाव आहे stair case wiring, ज्याला मराठीमध्ये आपण बोलतो जिना वायरिंग. बिल्डिंगमध्ये जो जिना असतो, stair case असतो, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने वायरिंग केली पाहिजे जेणेकरून स्टेअर केसमधले लॅम्प्स आपल्याला आपल्या पद्धतीने चालू बंद करता येतील, त्याच्यासाठी आपण या वायरिंगला तिथे करणार आहोत. म्हणजेच जे जिन्यामधले जे लॅम्प्स आहेत ते सतत चालू ठेवलेले असले की आपल्याला येणारा जो लाईट बिल आहे तो जास्त प्रमाणात येऊ शकतो. त्याच्यासाठी ज्या वेळेला त्या जिन्यातून आपल्याला खालतीवरती उतरायचं आहे, तर खालती खालून वर चढायचं आहे किंवा वरून खाली उतरायचं आहे, त्याच वेळेला तो लॅम्प जर चालू राहिला तर तेवढीच विजेची बचत करता येईल, प्लस आपल्याला येणारा जो बिल आहे तो सुद्धा कमी येईल. त्याच्यासाठी आपल्याला ही वायरिंग जर आपण तिथे केली तर फक्त जेवढ्या वेळात आपण तिथून चालत जातोय तेवढ्याच वेळापुरता आपल्याला लॅम्प ठेवता लॅम्प चालू ठेवता येणार आहे. त्यासाठी आपल्याला ही वायरिंग प्रॅक्टिकल करायचं आहे, ज्याचं नाव आहे जिना वायरिंग. म्हणजेच दोन टू वे स्विचच्या साहाय्याने एक लॅम्प चालू बंद करायचा आहे. तर जे दोन टू वे स्विच आहेत ते हे दोन टू वे स्विच आपण या प्रॅक्टिकलमध्ये वापरणार आहोत आणि या दोन टू वे स्विचच्या साहाय्याने आपल्याला तो एक लॅम्प चालू बंद करता येणार आहे. म्हणजेच ह्या दोन्ही टू वे स्विचपैकी जो पहिला स्विच आहे तो जिन्याच्या सुरुवातीला बसवायचा आहे, जिथे जिन्याची पहिली पायरी असेल तिथे, आणि दुसरा टू वे स्विच आहे तो जिन्याच्या एंडिंगला बसवायचा आहे, जिथे जिन्याची शेवटची पायरी असेल तिथे. म्हणजेच जिन्याचा पहिला स्विच आपल्या पहिल्या ठिकाणी बसणार आहे तर दुसरा स्विच जिन्याच्या शेवटी बसणार आहे. म्हणजेच एक समजा एक स्विच जर ग्राउंड फ्लोअरला आहे तर दुसरा स्विच आपला फर्स्ट फ्लोअरला बसणार आहे. त्या दोन टू वे स्विचच्या साहाय्याने आपल्याला एक लॅम्प चालू बंद करता येणार आहे. तो लॅम्प आपण या जिन्याच्या मध्यभागावर इथे बसवणार आहोत. तर त्यासाठी आजचं प्रॅक्टिकल आपल्याला करायचं आहे. तर हे प्रॅक्टिकल एकदम सोप्या पद्धतीचं प्रॅक्टिकल आहे आणि हे प्रॅक्टिकल आता आम्ही तुम्हाला करून दाखवतोय, ते व्यवस्थित बघा आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्कीच तुमच्या बिल्डिंगच्या जिन्यामध्ये करा. या प्रॅक्टिकलचा उपयोग फक्त बिल्डिंगच्या जिन्यामध्येच केला जात नाही, तर तुम्ही बॅट आपल्या घरामध्ये जो बेडरूम आहे त्याचा लाईट किंवा फॅन चालू बंद करण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. म्हणजेच एक बोर्ड एक स्विच जो आहे तो मेन डिस्ट्रीब्युशन बोर्डवरती बसवायचा आहे, दुसरा स्विच जो आहे तो तुम्हाला कुठे बसवायचा आहे तर तुमच्या बेडच्या बाजूला बसवायचा आहे. तिथून बेडचा स्विच आणि मेन हॉल मेन डिस्ट्रीब्युशनमधला स्विच या दोन स्विचच्या सहाय्याने तुम्ही काय करू शकता, त्या लॅम्पला किंवा फॅनला चालू बंद करू शकता. तर हे प्रॅक्टिकल आता आम्ही तुम्हाला करून दाखवतोय, पण हे शक्यतो वायरिंग connection आहे ते जिन्यामध्ये केलं जातं, म्हणून याला आपल्याला जिना वायरिंग किंवा इंग्लिशमध्ये stair case wiring असं म्हणायचं आहे. तर प्रॅक्टिकल स्टार्ट करतोय आम्ही आता. सर्वप्रथम अशा फेज वायर जोडणार आहे टू वे स्विचच्या इनकमिंग टर्मिनलला. सर्वप्रथम टू वे स्विचची माहिती तुम्हाला द्यायची राहिली. हा जो टू वे स्विच आहे बाहेरून कसा ओळखायचा की हा टू वे स्विच आहे, तर याला दोन टर्मिनल्स आहेत, याला दोन वरती नावं दिलेली आहेत बघा, इथे तुम्हाला दिसत आहेत. वरती पण तो ऑनच असतो, खालच्या बाजूला पण तो ऑनच असतो, त्याला ऑफ पोझिशन नसते, म्हणून त्याला टू वे स्विच म्हणतात. म्हणजे खालती केला तर खालच्या बाजूला करंट वाहणार आहे, वरती केला तर वरच्या बाजूला करंट वाहणार आहे. त्यासाठी त्याला तीन टर्मिनल्स आहेत. तीन टर्मिनलपैकी जर तुम्ही मधल्या टर्मिनलचा वापर इनकमिंग म्हणून केला तर वरचा टर्मिनल आणि खालचा टर्मिनल आउटगोईंग होतो, आणि जर तुम्ही वरचा आणि खालच्या टर्मिनलचा वापर इनकमिंग म्हणून केला तर मधला टर्मिनल तुम्हाला आउटगोईंग करता येतो. तर अशा पद्धतीची ही जिना वायरिंग आहे. तर आता ह्या जिना वायरिंगचा आपण प्रॅक्टिकल करत आहोत.
तर आता जिना वायरिंगचं प्रॅक्टिकल करताना सर्वप्रथम याने एक मिनिट, ही जी फेज वायर आहे ती जी इन्कमिंग फेज आहे ती मधल्या टर्मिनलला जोडलेली आहे. म्हणजेच या टू वे स्विचला आपण काय करणार आहे, इन्कमिंग मधला वापर केलेला आणि आउटगोईंगसाठी वरचा आणि खालचा टर्मिनल आपण वापरणार आहोत. तर आता वरच्या टर्मिनलमधून तो फेज वायर जोडतोय. ज्या पद्धतीने त्याने वरच्या टर्मिनलला फेज वायर जोडलेली आहे त्याच पद्धतीने तो खालच्या टर्मिनलला सुद्धा फेज वायर कनेक्ट करणार आहे. ओके, तर इथे काय केलेलं आहे आपण, एक वायर इन्कमिंग आलेली आहे आणि दोन वायर आपण आउटगोईंग काढलेल्या आहेत. हा ग्राउंड फ्लोअरला बसणारा स्विच आहे, इथून ह्या वायर फर्स्ट फ्लोअरच्या स्विचला जाणार आहे आणि या दोन्ही वरच्या टर्मिनलला आपण जोडणार आहे. म्हणजे एक वायर वरच्या टर्मिनलची इथे जी वरच्या टर्मिनलला जी वायर आहे ती आपण इथे वरच्या टर्मिनलला जोडणार आहोत आणि आणि इथे जी खालच्या टर्मिनलला वायर आहे ती इथे आपण खालच्या टर्मिनलला नेऊन कनेक्ट करणार आहोत. तर अशा पद्धतीने मगाशी पहिल्या टर्मिनल पहिल्या स्विचला आपण काय केलं होतं, खालचा टर्मिनल मधला टर्मिनल इन्कमिंग बनवला होता, वरचा आणि खालचा टर्मिनल आउटगोईंग बनवला होता. पण या स्विचमध्ये दुसऱ्या स्विचमध्ये आपण काय केलं, वरचा आणि खालचा खालचा टर्मिनल जो आहे तो आपण इन्कमिंग बनवला आणि मधला जो टर्मिनल आहे तो आपण आउटगोईंग टर्मिनल बनवणार आहोत आणि तिथून वायर जी जाणार आहे ती वायर आपली होल्डरला जाणार आहे. तर इथे सर्वप्रथम ही वायर आपण जोडलेली आहे, जी फेज वायर आहे, आउटगोईंग वायर आहे दुसऱ्या टू वे स्विचची. ही ही वायर जी आहे ती ही वायर जी आहे ती आपण लॅम्पला कनेक्ट करतो, म्हणजे होल्डरला कनेक्ट करतोय, जेणेकरून आपला लॅम्पला सप्लाय जाणार आहे त्याच्यासाठी. आणि जी न्यूट्रल वायर आहे ती आपण होल्डरच्या दुसऱ्या टर्मिनलला लगेच कनेक्ट करणार आहोत. म्हणजे या वायरिंगमध्ये जी न्यूट्रल वायर आहे ती होल्डरला डायरेक्ट जाणार आहे, म्हणजेच लॅम्पला डायरेक्ट जाणार आहे, ती स्विचमधून जाणार नाही आहे.
तर अशा पद्धतीने हे आपण दोन्ही स्विच इथे जोडलेले आहेत. सर्वप्रथम तुम्हाला काय बघायचं आहे तर दोन्ही स्विचचं connection जे तुम्ही केलेलं आहे ते दोन्ही स्विच तुम्हाला पहिले सरळ जोडून घ्यायचे आहेत. बघा इथे कंपनीचं नाव दिसतंय जी एम, तसंच या स्विचवर सुद्धा तुम्हाला कंपनीचं नाव दिसेल जी एम. तर अशा पद्धतीने जे दोन्ही स्विच आहेत ते सर्वप्रथम सरळ जोडून घ्यायचे आहेत. होल्डरला नंतर लॅम्प कनेक्ट करायचा आहे. आणि इथे जे दोन स्विच आपण जोडलेले आहेत, पकड इथे हे जे दोन स्विच इथे पकड फक्त एक बोर्डला, हे जे दोन्ही स्विच आहेत ते दोन्ही स्विच आपण काय केलेले सध्या वेग वेगवेगळ्या कंडिशनला आहेत, एकाच कंडिशनला दोन्ही स्विच तुम्हाला दिसतात. तर बघा इथे कनेक्शनमध्ये हा जो स्विच आहे तो ग्राउंड फ्लोअरला असणार आहे, हा जो स्विच आहे तो फर्स्ट फ्लोअरला असणार आहे. म्हणजेच एक जिन्याच्या सुरुवातीला हा स्विच आहे आणि हा जिन्याच्या शेवटी स्विच बसवलेला आणि या दोघांच्या करेक्ट मध्यभागावर आपल्याला हा लॅम्प बसवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा लॅम्प बसवल्यावर आता या लॅम्पला आपण प्रॅक्टिकलला सप्लाय देतोय. हे दोन्ही स्विचचे नॉब तुम्हाला वेगवेगळ्या कंडिशनला दिसतात, म्हणून तुम्हाला काय दिसतोय हा लॅम्प पेटलेला दिसत नाही. आता दोन्ही स्विचचे नॉब ज्यावेळेला एकाच कंडिशनला येतील त्यावेळेला हा लॅम्प काय होईल, पेटलेला दिसेल. तो पण वरच्या बाजूला कर स्विच. बघा दोन्ही लॅम्प दोन्ही स्विचला एकाच बाजूला दिसतात. हे प्रॅक्टिकल सर्वप्रथम सिरीजमध्ये होतं, तर मी हे प्रॅक्टिकल पॅरललमध्ये कनेक्ट करतोय. आता बघा मी पिन पॅरललमध्ये कनेक्ट केलेली आहे. दोन्ही स्विचचे नॉब ज्यावेळेला या कंडिशनला असतील त्याच वेळेला लॅम्प पेटणार आहे. दोन्ही स्विचचे नॉब आपण खाली केले तर लॅम्प काय होणार आहे, पेटणार आहे. बघा दोन्ही स्विचचे नॉब आता खाली आहेत त्यावेळेला लॅम्प पेटला आहे, त्या दोन्ही स्विचचे नॉब वरती असतील त्यावेळेला लॅम्प पेटणार आहे. आता काय करायचं आहे, समजा एक जिन्यामध्ये व्यक्ती आला आहे, तो जिन्याच्या सुरुवातीला आला आणि अंधार आहे जिन्यामध्ये आणि अंधार असल्या कारणाने तो जाऊ शकत नाही आहे, तर त्याला ही वायरिंग ज्यावेळेला माहिती असेल त्यावेळेला त्यांनी काय करायचं आहे, त्याला लॅम्प पेटलेला दिसत नाही आहे म्हणून तो इथे स्विच जवळ आला, स्विच चालू केला, लॅम्प पेटलेला आहे, संपूर्ण जिना तो चढून वरती गेलेला आहे आणि वरती जाऊन त्याला काय करायचं आहे, जिना बंद कर, लॅम्प बंद करायचं आहे, पुढे जायचं. समजा परत एखादा व्यक्ती इथे आला, डबल त्याने स्विच ऑन केला, जिना चढला वरती गेला, परत स्विच काय केला ऑफ करून निघून गेला. पुढच्या वेळेला असं समजा की वरून एखादा व्यक्ती आलाय, त्याला जिन्यामध्ये अंधार दिसतो, त्यासाठी त्याने लॅम्प चालू केला, तो व्यक्ती या मार्गाने खालती गेलेला आहे, स्विच बंद करून गेला. म्हणजे ज्या वेळेला व्यक्ती जिन्यामधून ये जा करत असतात त्याच वेळेला आपण काय करू शकतो, या वायरिंगचा वापर करू शकतो. तर अशा पद्धतीची जी वायरिंग आहे जिला आपल्याला जिना वायरिंग म्हणायचं आहे, त्या जिना वायरिंगमध्ये आपण वापरलेले जे स्विच आहेत ते सहा एम्पियरचे आहेत, होल्डरसुद्धा सहा एम्पियरचा, लॅम्प जो आहे तो साठ वॅट शंभर वॅटचा तुम्ही लॅम्प इथे कनेक्ट करू शकता. तर अशा पद्धतीचं जे जिना वायरिंगचं प्रॅक्टिकल होतं ते जिना वायरिंगच्या प्रॅक्टिकलमध्ये तुम्ही इथे जसा लॅम्प चालू केलेला असेल तसा आपण जर बेडरूम वायरिंगचा विचार केला तर बॅ बेडरूममध्ये तुम्ही लॅम्प, ट्यूबलाईट किंवा सिलिंग फॅनसुद्धा या कनेक्शनने चालू बंद करू शकता. म्हणजे पहिला स्विच जो आहे तो तुम्हाला डिस्ट्रीब्युशन बोर्डवरती बसवायचा आहे, दुसरा स्विच तुम्हाला बेडच्या बाजूला बसवायचा आहे. तर अशा पद्धतीच्या जिना वायरिंगचा वापर आपण बेडरूममध्ये लॅम्प आणि फॅनला दोन स्विचच्या सहाय्याने चालू बंद करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. तर हे प्रॅक्टिकल बरीचसे लोक बेडरूम वायरिंगमध्ये सुद्धा करताना दिसतात. तर अशी जिना वायरिंग बहुतेक बिल्डिंगमध्ये केली तर नक्कीच विजेची बचत होणार आहे आणि आपल्याला एनर्जी सेव्हिंग करता येणार आहे. तर अशा पद्धतीचं हे प्रॅक्टिकल आहे जिना वायरिंगचं. हे प्रॅक्टिकल इथे समाप्त झालेलं आहे. जरी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि जर तुम्हाला माझा चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच त्याला सबस्क्राईब करा. बाजूला असलेला बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. Thank you.